ઓમ નમઃિવાય શ્રી શિવલિલામૃત અધ્યાય અક્રવ શ્રી ગણેશ નમ ધન્ય ધન્યચીજણ જય શિવભની પરાયણ સદાશિવલીમ રત શ્રવણ અર્ચણ સદાશિવાચે सूत म्हणे शौनकादिकां प्रति जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुन्यासना हिमिती त्रिजगती जगतीतेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शक्रादि सुरगण तो शंकरची त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु अथवा षोडस षोडस दंडी जाण बांधा विरुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिव स्वरूप म्हणूनी त्यावरुणी करिता स्नान तरी त्रिवेणी સ્નાન કેસો દ્વાદશ દ્વાદશ મનઘટ પૂર્ણ રુદ્રાક્ષ બાંધી આદરે કંઠી બાંધાવે સહા સહા કરણી પુણ્ય મસ્ત બાંધીતા નિર્દોષ સર્વદા અષ્ટોતર શત માળ સર્વદાસ ગળા એક મુખી રુદ્રાક્ષ ગળા પૂજિતા ભાગ્ય વિશેષ પંચમુખ ષણમુખ અષ્ટમુખ અષ્ટ મુખ ચતુર્દશ મુખ मंत्र सकाळ रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका या विषयी काश्मीर देशींचा पावन ना, नामाभिधान भद्रसेन विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजा दायाद भूसुर धन्यवनती तोची राजेश्वर लाचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पे सुंदर पतिव्रता मृदु भाषिनी ऐसी लाधी जे कामिनी सुतस भाग विद्वान गुनी विशेष सुक्रते पाविजे પ્રેમ ચતુર સાવધાન યજમાન સાક્ષેપી ઉદાર પૂર્ણ કાયા આરોગ્ય સુદર કુલિના પૂર્વ સુકૃતે ભદ્રસેના પ્રધાન ભૌત કરિતા અનુષ્ઠાન दोघांशी झाले नंदन शिव भक्त उपुत्र नाम सुधर्म तारक नाम दोघे शिव भक्त निसीम सावधान शिवध्यानी बाळे हो सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे तवते ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून तरी ती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीला बोरती बोलती शिव सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान याशी का नावाडे वस्त्रभूषण करिती रुद्राक्ष भस्म भस्मधारण सदा स्मरण शिवाचे पुसोणी रुद्राक्ष मागुती वस्त्रे भूषणे काढीती ते सवेची ब्राह्मणांशी अर्पिती घेती मागुती शिव दीक्षा शिक्षा करिता भूत परी तेन आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त मणती करावे काय आता तो उगवला सुकृती सुकृत घरासियाला पराशर सवे वेष्टीत शृषींचे भार अपर सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्टाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले जे वि मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रज रजनीचर ते पित्र कैवारे समग्र जाळिले सत्र करूनिया, जनमे जय सर्प सत्र केले ते अस्तिके मध्येची राहविले पराशराशी पुलस्तीने प्राथिले मग वाचले प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे कैवारे पराशरे वादी केले ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनितार्थ बोलिता बोलिला आता कळले पाहिजे निर्धारे ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगिंद्र

म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करिती शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वै राज्यशील अणु मात्र भाषण न करीती कोणाशी इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अणु मात्र गजवाजी आणि समग्र आरुढावे आवडेना पुढे हे कैसे राज्य करीती हे अम्हासी गूढ पडले चित्ती मग ते दोघे कुमार आनोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमातयांसी नाही कोठे शोधिता यावरी बोले शक्ती सूत, म्हणे हे का झाले शिवभक्त याची पूर्व कथा समस्त ऐक तुझ सांगतो पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण ग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदा नामतीयेचे त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माजी निसीम स्वरूप ललिताकृती पाहुणी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी जैसा उगवला पूर्ण चंद्र तैसे तीजवरी विराजे छत्र रत्नखचित खचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा धळत मनी मय पादुका रत्न खचित चरणीजी सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास रत्न पर्यंतक राजस चंद्र रश्मी सम प्रकाश शय्याजीची अभिनव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषी खिल्लारे भूत वाजी गज घरी बहुवस दास दासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर जिचे गायन एकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखोण सकळण रप डोलविती मान तिचा भोग काम इच्छुण भूपस भाग्य येती घरा वेशा सोन पती व्रता ने मिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नवे परम शिव भक्त विख्यात दानशील उदार सोमवार प्रदोष व्रता शिवरात्र करी नेमेसी अन्नछत्र सदा चालवित नित्यलक्षिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक कर्वी शिवासी याच्या कमनी जे जे इच्छित ते ते महानंदापूर्वीत लिंगे करवीत श्रावण मासी अत्यादरे ऐक भद्र सेना सावधान कुक्कुट मर्कट पाळीजे प्रीती करुण त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मरकट त्या समोर तेथेची बांधी प्रीतीने करी पुराण ऐकती दोघे जण सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवा पुढे महानंदा त्यांची सोडून नृत्य करवी कौतुके करुण त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चरती स्वहस्ते एवतीच्या संगती करुण त्यासही घडतसे शिव भजन असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातलांदेच्या स्वहस्तकी त्यासी बैसविले रत्न मंचकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने नरनिर्मिली जाण मानवी कृतत्व हे नव्हे सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण एरी होऊनी आनंद घण नेम करी तयासी पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्ष्मी पद्मीन तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले सूर्यप्रभे हुनी आगळे तेजवर्णिले न वजाय लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमौ म्हणून लिंगाते म्हणे या लिंगाच्या प्रभे कवरूनी कोटी कंकणे टाकावी सौदागर म्हणे महानंदे लागूनी लिंग ठेवी जतन हे म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन महाकटीन व्रत माझे एरिने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन मग दोघे करी ती शयन रत्नखचित मंचकी म्हणज की तीच एक आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी त्या आज्ञे करुण रत्य शाळेस लागला अग्न जन धाव लागले चहू कडून एकची हा कजाहली तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठलव करी येरी उठली घाबरी तव वातात मज चेतला कंठ पाश समग्र मग शांत झाला सप्त कर यावरी पुसे सौदागर महानंदे प्रति ते धवा माझे दिव्य लिंग आहे की जताना महानंदा घाबरी ऐकून वक्षास्थळ घेत बडवून म्हणे दिव्य लिंग दग्ध झाले सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी मग त्री चरण चेतविला आकाश पंथे जाती ज्वाळा सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाचा अति लाघवी उमा रंग जो भक्त जण भव भंग उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणून ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत अश्वशाळा गज शाळा संपूर्ण चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी हृदयी चिंतिले शिव ध्यान हर हर शिव म्हणून उडी घातली सूर्य घे निघे उदया चित कृपाळ मौळी दशभुज पंचवदन चंद्रमोळी वदन चंद्र संकटी पाली भक्तांते माथा जटांचा भारत त्रतिय नेत्री वैश्वानर शीरी जुर जुर वाहे नीर भयंकर महा जोगी तयाचे कलातयाचे नीलकंठ नीर खटवांग धारी भस्म चर्चिले शरीरी गज चर्म पांगुरला नेसला से गळा मनुष्य मुंडा चे हार सर्वांग वेष्टित तफनी वर दश भुजा मिर्विती वरी कंदूक झेली तर ते भुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमली परमात्मा म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान ती म्हणे हे नगर उद्धरुण विमानी बैसवी दयाळा माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप त्वरित नगरा समवेत चालली पावली सकळ शिवपदी जिथे नाही आधी व्याधी रही भेद कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मस्तर नाही निशंक जेथींचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे जेथे सूर तरुण ची वने पारे सूरभीची बहुत खिल्लारे चिंतामणींची धव लागावे भक्ता कारणे निर्मिली जेथे ओसणता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकूट मरकट पूर्वींचे कंठी रुद्राक्ष धारणा भाळी विभूती चर्चुणा त्याची पूर्व पुण्य करुणा सुधर्म तारक उपजले हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी भजनी बहुतांस उद्धर तील अमात्य ते अमात्यासहित भद्रसेना गुरुसी घाली लोटांगण म्हणे तुके मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या बहुत करिता नवसा एवढाची पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस प्राणाहुनी आवडे बहु तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता ऋषी म्हणे मी सत्य बोले न देखा, परी खरी तुम्हाची ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळी का दुःख नवी पडेल पे प्रत्यय सद्रश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐशी ते कुगोष्टी भद्रसेन म्हणे सत्य वचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असता जानपा आज पासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयाशी रावय कथा धरणीची मूर्छा येऊन पडियेला आमात्या त्या स्थानी दुखाग्नीत गेले आहाळूनी अंतपुरी अस सकळ कामिनी आकांत करीत एक आक्रोशे करुणिया हाहाकार वक्षा स्थान पिटीन रपवर मग रायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे नृपश्रेष्ठ न सोडी धीर एक एक सांगतो विचार जय पंचभूते नवती समग्राशी शशी नव्हते होतते નવતા માયા હંકાર હો શિવયા સત્વ નિર્મિલા પિતવસના રજાંશે સૃષ્ટિ કરતા દ્રુહિણ તમાં સ્વર્ગસ્થિત્યંત विधीसी म्हणे सृष्टी रशी पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान मग शिवेतया तया लागून चारी वेद उपदेशिले सहु वेदांचे सार पूर्ण सोहा रुद्राध्याय परम पावन त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवन त्रय सेना बहुत करी हा जतन त्याहुनी अनेक थोर नाही साधन हा रुद्राध्याय शिव रूप म्हणून श्री शंकर स्वय बोले जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जी उद्ध, उद्धरती मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे पु मग सांप्रदायाने ऋषी भूतली आला अध्याय त्याहुनी अन्य नसेची जोहा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन स्वर्गीचे देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती जप तप शिवार याहुनी थोर नाही जाण रुद्र महिमा पूर्ण किती म्हणून रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून नियम किंकर रीते हिंडो लागले मग यमे विधी लागी पुसोण अभक्ती कृत्या निर्मिली दारुण तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचारली त्यांची मस्तर वाढविला विशेष वाटे करावा शिव तेने ते जाऊन यम पुरीस महानरकी पडले सदा यम सांगे दुतान प्रति शिव जे पाप मती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचनी करा ಿ ರೂದ್ರಾನುಷ್ಠಾನೆ ಆಯುಷ್ಯಾಸಿ ವೃದ್ಧಿರ್ಧಾರ ಯಾಕ್ರಸೆನಧಾರಿ ಅಯುತ ರುದ್ರಾವರ್ತನೆ ಶಿವರಿ ಅಭಿಷೇಕ ಧಾರ ಧಾರಿ मृत्यू दूरी हो यसाच अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिरी सहस्त्र आवर्तने सप्तदिन राय धरिले दृढ चरण सद्गद होऊ नि बोलत सकल ऋषिरत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षित्या पासुनी तरीत्वा आचार्यत्व करावे पूर्ण तू सवे जे आहेत ब्राह्मण आणि क सांगती ते बोलावून आताची आणि तो आरंभी मग सहस्त्र विप्र बोलावून त्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण ज्ञास ध्यान युक्त पढून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन ज्यांची वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेली या प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ चालो न देती, मित्र रथ, सामर्थ्य साक्षात उमानाथ पुढे उभा करीती ऐसे लक्षण युक्त ब्राह्मण बैसला व्यास व्यासपिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले स्वर्धुनीचे सलील भरले पूर्ण घालून रुद्रघोषे गर्जिन्नले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यांनी आला चंडाश मृत्यू समयस बाळमुर्छीत पडियेला एक मुहूर्त निचिष्टीत चलन वलन राहिले समस्त परम घाबरला रपनाथ गुरु देताना भिकारा रुद्रोदक सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत एक पुरुष भयानक कथोर उर्ध्वजा कपाडी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खादी रांगासारखे तो मज घेऊनि जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे ते तेजे जैसे दिगंत तसहारी भस्मांगी व्याघ्रांबर रिसती दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मद सोडविले तोडो निबंधन त्या काळ पुरुषाशी धरुण करीत ताडन गेले ते ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्रि घाली नमस्कार नेत्री नेत्रियाले अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्ज तते वेळे देव सुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंक गर्जे अवघ्यात थोर मुख द्वयांची महासुस्वर મૃદંગ વા્ય ગર્જતી અનેકવાદ્યાંચે ગજર શિવલીલા ગાતી અપાર શૃંગે ભૃંગે કાહાળથોર સનયા અપાર વાજતી ચંદ્રાણના ધડકતી ભેરી નાદન માયે નભોધરી અસૌભ્રસનયાવરીધિયુક્ત હોમ કરિત ષડ્રસઅનેશુ ભીવંત અલંકાર દિવ્ય વસ્ત્રે દેત અમૂલિક વસ્તુઅદભુત આનોની અર્પી બ્રાહ્મણસી દક્ષિણ લાગી ભાંડારે મુક્તકેલી રાજ્રે म्हणे आवडे तितुके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले पुरे पुरे हेची मात धन भार ठाई ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी कि श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्जिचे की, की निर्दय वासी सापडे चिंतामणी की क्षुधिता पुढे क्षराब्धी ए धाऊनी तैसा कमलोद्भव नंदन ते नारद मुनी पातला वाल्मीक सत्यवती नंदन पादी कया दुर्धय रत्न हे शिष्य शिष्यजाचे त्रिभुवनी जाण वंध्यजि का सर्वांते जो चतुषष्टी कळा प्रवीण निर्मळ चतुर्दशीचा करतळा ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे एकमळ भवांड मोडोनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्राधिका क्षणी कुंडांतु मूर्तिमंत निघे अग्नि दक्षिण सकल ब्राह्मण प्रधाना सहित भद्रसेन धावनी धरिती चरण ब्रमानंदे उचंबळले दिव्यगंध दिव्य सुमनिषोपचारे पुजिला नारद मुनी राव भाठाके कर जोडुनी मने स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन सर्व तुझे काही देखिले सांग पूर्व नारद मने मार्गी येता शिव दूत चौघे देखिले दश पंचवदन तीही मृत्यू नेलो बांधोण तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले तव पुत्र रक्षणार्थ देवेला शिवे वीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यूशी पुसू लागला शिवसुत ऐकाते तू कोणाच्या आज्ञेवरुण आणीत होता सी भद्रसेन नंदन त्यासी दहा सहस्त्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिम तुझ ठाऊक असता शिव मर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी मग चित्रगुप्ता पुसे सूर्य नंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्यू चिन्ह गंडांतर थोर होते ते निरसुनी सहज दहा सहस्त्र वर्षे करावे मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडून स्तवन करीत हे अपर्णाधि मनग जामात अपराधन कळत घडला हा ऐसे नारद सांगता ते क्षणी राय पायावरी घातली लोळणी आणि आनिक सहस्ररुद्र करुणी मोहोत्साह करीतसे शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूपयाची देही तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तर ती बहुत असोयावरी ब्रह्मसूत्र अंतर्धान पावला आनंदमय शक्तिनंदन रायश त पद्म धन देऊन तो शिविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला હે ભદ્રસેનાખ્યાન જે પુરતી ત્યાસી હોય આયુષ્ય સંતતી ત્યાં કાળન બાધે અંતિ વંદોણી ને केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्त्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाल वाचिता गंडांतरे दूर होती यावरी कलयुगी निशेष शिवकीर्तणाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेच निर्धारे मग तो भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी मग प्रधाना समवेग राव जाना, जाता झाला शिव अनुष्ठान करिता प्रधान विमानी रुद्रा त्वरित राव प्रधान नेले निर्वित विधी लोकी वैकुंठी वास बहुत स्वच्छे करुणी राहिले शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिव रूप होऊन हा क्रवाध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे हा अध्याय श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्याशी न बाधी ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्व जेथे जो मानिलात आविश्वास तो होईल पायुषी तामस हे निंदितो चांडाळ विशेष निशेष त्याचा विचार न व्हावा त्याशी प्रसवोनी वाज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता त्याशी संभाषण करिता महापातक जाणीले ते आपल्या गृहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे ते त्याजावे जीवे भावे जे सुशील हिंसक ग्रह तो जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस त्यांची मृत्यू आला ह्या या गोष्टीस संदेह असे ना असो सर्व भावे निश्चित अखंड पावे शिवलीलाम्रत हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र के, केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदीन ब्रह्मानंद प्रगटेल अपर्णाऱयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूलकंद अभंग न काल त्रयी शिवलीं ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गुढहा इति एकादशोध्याय समाप्त श्री सांब सदा शिवामस्तू शिवभतू भवतु